ही कथा आहे एका अशा व्यक्तीची जो जन्मतः अनाथ आहे. हाती मिळेल ते काम करून त्याने कसं बसं त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि तो नोकरीसाठी रस्त्यावर वणवण फिरू लागला. पण त्याला नोकरी काही मिळाली नाही. अशाच एके दिवशी त्याला पेपरमध्ये एक जाहिरात दिसली. एका गरजू व्यक्तीला किडनी हवी होती आणि त्यासाठी ती व्यक्ती अगदी पाहिजे ती रक्कम द्यायला तयार होती. परिस्थितीने अडलेला सम्राट त्या पत्त्यावर पोहोचला. तिथे त्याच्या सगळ्या टेस्ट केल्या गेल्या आणि सुदैवाने त्याची किडनी देखील त्या व्यक्तीला मॅच झाली. सम्राटने कशाचाही विचार न करता स्वतःची एक किडनी त्या व्यक्तीला देऊ केली आणि पैसे घेऊन तो तिथून निघून गेला. पण शुद्धीवर आल्यानंतर त्या व्यक्तीने सम्राटला पुन्हा बोलावून घेतलं. जिथे त्याच्या स्वतःच्या मुलांनी त्याला किडनी द्यायला नकार दिला होता, तिथे एका परक्या माणसाने ते करायची हिंमत तरी दाखवली होती. ही गोष्ट दिग्विजय खानविलकरांना भावली होती आणि त्यांनी सम्राटला कायद्याप्रमाणे दत्तक घेतलं. प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा त्यांनी त्यांच्या मुलांना दिला आणि त्यांच्याशी कायमचे संबंध तोडले आणि अर्धी प्रॉपर्टी त्यांनी सम्राटच्या नावावर केली. आणि तेव्हापासूनच एक अनाथ असलेला सम्राट सम्राट दिग्विजय खानविलकर झाला. त्याला पहिल्यापासूनच पैशाचं वेड होतं. त्याला सर्वात श्रीमंत व्हायचं होतं आणि पैसे कमवण्याच्या याच लालसेपोटी त्याने गैरमार्गाचा देखील वापर करायला सुरुवात केली होती आणि तोच मार्ग त्याला हळूहळू श्रीमंतीच्या दिशेने नेऊ लागला. एके दिवशी एक मुलगी अचानक त्याच्या आयुष्यात येते. तपस्या, एक दिलखुलास आणि अल्लड मुलगी, जी स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगत असते. पण जेव्हा तिला तिच्या आईच्या ॲक्सिडेंट करणाऱ्याचं नाव कळतं तेव्हा ती त्याला उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने त्याच्या आयुष्यात येते. पोलिसांच्या मदतीने ती सम्राटसाठी सापळा रचते, पण सम्राट तिचाच प्लॅन तिच्यावरच उलटवतो आणि जबरदस्ती तिच्याशी लग्न करतो आणि तिथूनच सुरू होतो त्यांच्या प्रेमाचा एक अनोखा प्रवास.
तिच्या प्रेमात वेडा झालेला तो आणि सुडाच्या अग्नीत जळणारी ती. कशी जमेल यांची जोडी? जाणून घेण्यासाठी नक्की बघा खलनायक एक प्रेमकथा.